भारतीय जनता पक्षाचे नंदू परब काय बोलतायत याच्यावर लक्ष देण्यासाठी शिवसेनेकडे वेळ नाहीये. या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या निवडणुका झाल्या त्या दोन हजार वीस पर्यंत बहुसंख्य सर्व महापौर हे शिवसेना या पक्षाचे झालेले आहेत. एखादा अपवाद हरचंद पाटील आणि पुंडलिक शेठचा आहे, पण कधीही या संपूर्ण कल्याण डोंबिवलीने सातत्याने नागरिकांनी शिवसेनेला साथ दिलेली आहे. आणि या ठिकाणी सुद्धा मी वचनपूर्वक बोलतो की यावेळी सुद्धा दोन हजार सव्वीसला ज्या निवडणुका होतील त्या ठिकाणी शिवसेनेचाच महापौर बसेल आणि कोणीही कावळ्याने कुठली कोलेकुई केली ते कोलेकुईच राहणार आहे. त्यामुळे कोण काय बोलतो याच्यावर आम्ही लक्षात देत नाही. आमचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून कसे येतील याच्यावर आमचं लक्ष असणार आहे. आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही कल्याण डोंबिवलीची निवडणूक जी आहे ती पार पडणार आहे आणि श्रीकांत शिंदेला भरघोस पाठिंबा आम्ही आमचे सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने या ठिकाणी देणार आहोत.